भंडारा जिल्ह्यातील लाखांदूर तालुक्यात वाघाच्या हल्ल्यात एका शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. मौजा खैरीपट येथील शेतकरी संध्याकाळी 5 वाजता आपले कृषी पंप सुरू करण्यासाठी शेतात गेले असता वाघानं त्याच्यावर हल्ला करून जागीच ठार केले. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय. गेल्या काही दिवसांपासून लाखांदूर तालुक्यात विविध भागात वाघाचं वारंवार दर्शन होते होते. नागरिकांनी ही बाब वन विभागाच्या निदर्शनास आणून दिली, मात्र वन विभागाने याकडं अक्षम्य दुर्लक्ष केल्यानं अखेर एका शेतकऱ्यांचा बळी गेलाय. वन विभागाचा हा नाकर्तेपणा आता चव्हाट्यावर आलाय असून नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. तालुक्यात केवळ एकच नव्हे तर अनेक भागांमध्ये वाघांचे मुक्त संचार सुरू असून त्यामुळे नागरिकांचे जीवन धोक्यात आले आहे. तरीही वन विभाग कोणत्याही ठोस उपाययोजना करत नसल्याचा आरोप गावकऱ्यांनी केलाय. वन विभागानं तातडीनं गस्त वाढवावी, वाघांना जेरबंद करण्यासाठी पिंजरे लावावेत आणि नागरिकांच्या सुरक्षेसाठी प्रभावी पावले उचलवावीत अशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. या घटनेनंतर वन विभाग आणि प्रशासन याला किती गांभीर्यानं घेतं याकडं सर्वांचं लक्ष लागलंय. जर वेळेत योग्य उपाययोजना केल्या नाहीत तर नागरिक आंदोलनाचा इशारा देत आहे. सरकारने आणि वन विभागाने याचा गंभीरपणे विचार करून तातडीनं पावले उचलवावीत अशी मागणी जोर धरते आहे. Garja Maharashtra 24 news करता संदीप पडारे सोबत रश्मित रामटेके, लाखांदूर, भंडारा.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.